नमस्कार मंडळी, चला आज आपण एका महत्त्वाच्या सिद्धांताविषयी बोलूया, रॉबर्ट गॅग्ने यांचा शिक्षण सिद्धांत. हा सिद्धांत खरं तर आपल्याला शिकण्याची प्रक्रिया, म्हणजे आपण नेमकं शिकतो कसं हे समजून घ्यायला मदत करतो. कधी विचार केलाय का की काही गोष्टी आपण अगदी सहज शिकतो, पण दुसऱ्या काही गोष्टी मात्र कितीही प्रयत्न केले तरी अवघड वाटतात? म्हणजे सायकल चालवणं पटकन जमतं, पण गणितातलं एखादं सूत्र मात्र डोक्यातच घुसत नाही. असं का होतं? हाच तो प्रश्न आहे जो शिक्षण आणि प्रशिक्षणाच्या अगदी मुळाशी आहे आणि याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला गॅग्ने यांच्या सिद्धांतात मिळतं. तर मग या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण काय काय बघणार आहोत ते पाहूया. आपण आधी शिकण्यामागचं कोडं समजून घेऊ, मग गॅग्ने यांचा दृष्टिकोन पाहू, त्यांच्या अध्ययनाच्या 8 पातळ्या, शिकवण्याची पद्धत, हा सिद्धांत आजही महत्त्वाचा काय आहे आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, शिकण्याचं कोडं. बघूया तरी शिक्षण प्रक्रियेत नेमकी आव्हानं आहेत तरी काय? आता बघा, हे अगदी साधं सोपं उदाहरण आहे. सायकल चालवायला शिकणं आणि गणिताचं सूत्र पाठ करणं या दोन्ही गोष्टी पूर्णपणे वेगळ्या आहेत, बरोबर? याचाच अर्थ शिकणं ही काही एकच गोष्ट नाहीये. ती एक खूप गुंतागुंतीची प्रक्रिया आहे ज्यात आपल्या मेंदूत वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात. आणि हेच तर खरं आव्हान आहे.
मग या कोड्यावर उपाय काय? इथेच खरी गंमत आहे. इथे येतात मानसशास्त्रज्ञ रॉबर्ट गॅग्ने. त्यांनी शिक्षण कसं असावं याची एक अशी रचना मांडली जी आजही तितकीच प्रभावी मानली जाते. चला तर मग बघूया काय आहे त्यांचा हा दृष्टिकोन.
गॅग्ने यांनी शिक्षणाची एक खूप सुंदर व्याख्या केली. ते म्हणतात, शिकणं म्हणजे आपल्या क्षमतांमध्ये होणारा एक कायमस्वरूपी बदल. आणि महत्त्वाचं काय माहितीये, हा बदल फक्त आपलं वय वाढल्यामुळे होत नाही, तर तो आपल्याला मिळालेल्या अनुभवातून आणि प्रशिक्षणातून घडतो. आता गॅग्ने यांच्या सिद्धांताचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय, तर त्यांनी मानसशास्त्रातल्या दोन मोठ्या विचारप्रणालींना एकत्र आणलं. एका बाजूला होता वर्तनवाद, जो फक्त दिसणाऱ्या वागणुकीवर लक्ष देतो, आणि दुसऱ्या बाजूला होता बोधवाद, जो आपल्या डोक्यात चालणाऱ्या विचार प्रक्रियेवर भर देतो. गॅग्ने यांनी काय केलं, त्यांनी ह्या दोघांनाही एकत्र जोडलं. म्हणूनच त्यांच्या सिद्धांताला एक एकात्मिक किंवा इंटिग्रेटेड दृष्टिकोन म्हटलं जातं. चला, आता आपण गॅग्ने यांच्या सिद्धांताच्या अगदी गाभ्याकडे वळूया आणि तो म्हणजे अध्ययनाच्या 8 पातळ्या. त्यांनी हे खूप छान प्रकारे मांडलंय. जणू काही ज्ञानाची एक शिडीच आहे, जिचा पाया अगदी सोप्या गोष्टींपासून सुरू होतो आणि हळूहळू वर जातो. तर ही आहे ती ज्ञानाची शिडी. आपण पहिल्या 4 पायऱ्या पाहूया. पहिली पायरी आहे संकेत अध्ययन. म्हणजे काय, तर ढग दिसले की आपण छत्री घेतो. हा एक साधा प्रतिसाद. दुसरी पायरी उत्तेजक प्रतिसाद, म्हणजे 2 + 2 किती विचारल्यावर 4 हे उत्तर देणं. तिसरी पायरी आहे साखळी अध्ययन. इथे अनेक क्रिया एकत्र येतात, जसं की सायकल चालवताना पॅडल मारणं, हँडल सांभाळणं, ब्रेक लावणं. आणि चौथी पायरी म्हणजे शब्दिक साहचर्य, जिथे आपण शब्दांना त्यांच्या अर्थाशी जोडायला शिकतो.
आता शिडीच्या वरच्या पायऱ्यांकडे जाऊया, जिथे गोष्टी थोड्या अधिक गुंतागुंतीच्या होतात. पाचवी पायरी आहे भेदाभेदन, म्हणजे ब आणि ड या अक्षरांमधला फरक ओळखणं. सहावी पायरी आहे संकल्पना अध्ययन, म्हणजे त्रिकोण ही संकल्पनाच समजून घेणं, की त्याला तीन बाजू असतात, तीन कोण असतात. सातवी पायरी नियम अध्ययन, म्हणजे गणितातलं क्षेत्रफळाचं सूत्र वापरता येणं. आणि सर्वात वरची आठवी आणि शेवटची पायरी म्हणजे समस्या निराकरण. इथे आपण शिकलेले सगळे नियम वापरून एखादी नवीनच समस्या सोडवतो.
ठीक आहे, तर आता आपल्याला हे कळलं की शिकण्याच्या पातळ्या कोणत्या आहेत, म्हणजे काय शिकायचं हे स्पष्ट झालं. पण मग प्रश्न येतो की कसं शिकवायचं? आणि याचंही उत्तर गॅग्ने यांनी दिलंय. त्यांनी शिकवण्यासाठी एक जबरदस्त 9 टप्प्यांचा आराखडा दिलाय, ज्याला अध्यापनाच्या 9 घटना म्हणतात.
या आहेत त्या 9 घटना. लक्ष वेधण्यापासून सुरुवात करून, माहिती देऊन, सराव घेऊन आणि शेवटी ते ज्ञान कायमस्वरूपी लक्षात राहील याची खात्री करण्यापर्यंत. हा जो 9 पायऱ्यांचा क्रम आहे ना, तोच गॅग्ने यांचं सगळ्यात मोठं योगदान मानलं जातं. खरं तर कोणत्याही शिक्षकासाठी किंवा ट्रेनरसाठी हा एक तयार आराखडाच आहे.
आता हे सगळं ऐकायला थोडं किचकट वाटू शकतं, म्हणून चला एक साधं उदाहरण घेऊया. समजा आपल्याला वर्तुळाचं क्षेत्रफळ शिकवायचं आहे, तर पहिली पायरी लक्ष वेधणं. कसं करणार? वर्गात एक पिझ्झा घेऊन जा आणि विचारा, हा किती मोठा आहे? तिसरी पायरी पूर्वज्ञान जागृत करणं. विचारा, चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आठवते का? सहावी पायरी सराव. मुलांना वेगवेगळ्या आकाराची वर्तुळे देऊन त्यांचं क्षेत्रफळ काढायला सांगा. आणि नववी पायरी ज्ञानाचं हस्तांतरण, म्हणजे मुलांना सांगा की घरी जाऊन घड्याळाचं किंवा ताटलीचं क्षेत्रफळ मोजून या. बघा कशा त्या 9 पायऱ्या एका ठोस आणि मजेशीर पाठात बदलल्या. पण थांबा, एक प्रश्न मनात येऊ शकतो. हा सिद्धांत तर 1965 सालचा आहे, म्हणजे खूप जुना झाला. मग आजच्या या स्मार्टफोन आणि इंटरनेटच्या काळात या सिद्धांताचं महत्त्व खरंच आहे का?
आणि याचं उत्तर आहे हो, नक्कीच आहे. याचं कारण म्हणजे त्याचा पद्धतशीर दृष्टिकोन. आज जे आपण ई-लर्निंग कोर्सेस बघतो, ऑनलाईन शिक्षण घेतो किंवा कंपन्यांमध्ये जे ट्रेनिंग प्रोग्रॅम्स होतात, या सगळ्याचा पाया कुठेतरी गॅग्ने यांच्या सिद्धांतावरच आधारलेला आहे. मोठमोठ्या लर्निंग मॅनेजमेंट सिस्टम म्हणजे LMSच्या मागेसुद्धा हीच विचारसरणी काम करते.
चला तर मग या सगळ्या चर्चेचा सार पाहूया. विशेषतः परीक्षेसाठी किंवा निबंध लिहिण्यासाठी जर तुम्हाला गॅग्ने यांच्या सिद्धांतातील मुख्य मुद्दे लक्षात ठेवायचे असतील, तर हे 3 आधारस्तंभ विसरून चालणार नाही.
हे आहेत गॅग्ने यांचे 3 मुख्य आधारस्तंभ. पहिला, श्रेणीबद्धता, म्हणजे शिकणं हे सोप्याकडून अवघडाकडे जाणाऱ्या 8 पातळ्यांमधून होतं. दुसरा, अटी, म्हणजे प्रभावी शिक्षणासाठी आपल्या आतल्या गोष्टी, जशी की आपली स्मरणशक्ती आणि बाहेरच्या गोष्टी जसं की योग्य मार्गदर्शन, या दोन्ही महत्त्वाच्या आहेत. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा, 9 घटना, म्हणजे शिकवण्यासाठी एक पद्धतशीर टप्प्याटप्प्याचा आराखडा.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. आजचं जग आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि पर्सनलाइज्ड लर्निंगचं आहे. शिक्षण आता प्रत्येकाच्या गरजेनुसार बदलत आहे. मग अशा वेळी गॅग्ने यांनी दिलेला हा आराखडा भविष्यात कसा बदलेल किंवा त्याला आपण कसं बदलवू शकतो? हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? यावर नक्की विचार करा.